ॲम्ब्युलन्स कंटेनरच्या भीषण अपघातात साताऱ्यातील छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे संतोष पवार यांचे अपघाती निधन. उपचार घेत असतानाच पाखरू हरवलं. सातारा येथील छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीममधून गेली दहा वर्ष कार्यरत असणारे संतोष पवार यांचे रात्री अपघाती निधन झाले. ते अठ्ठावीस वर्ष वयाचे होते. संतोष पवार यांची सातारा येथील श्वास हॉस्पिटलमध्ये रुग्णवाहिका होती. ही रुग्णवाहिका घेऊन जाताना रायगाव फाट्यावर रात्री साडेदहा वाजता टँकरला पाठीमागून रुग्णवाहिका जोराने धडकली. या भीषण अपघातात संतोष पवार हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार घेत असतानाच रात्री एक वाजता त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने साताऱ्यासह शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे सर्व कार्यकर्ते व मित्रपरिवार हळहळला. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन लहान मुले असा परिवार आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.